ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत विशाल पाटील यांच्या गुप्त बैठका, आरपीआय जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे आणि माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांची भेट. खासदार संजय राऊत यांनी काही दिवसापूर्वी सांगली जिल्ह्याचा दौरा केला. तीन नेत्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांची भेट घेतली. मात्र त्यापैकी माजी मंत्री अजितराव घोरपडे आणि माजी आमदार विलासराव जगताप या दोन नेत्यांनी काँग्रेसचे बंडखोर नेते विशाल पाटील यांना पाठिंबा दिला. तर आता विशाल पाटील आणि आरपीआयचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांच्यात गुप्त बैठक झाली आहे.
मिरजेत ज्येष्ठ नेते सुरेश आवटी यांच्या निवासस्थानावर झालेल्या गुप्त बैठकीत काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील, माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि माजी नगरसेवक साजिद अली पठाण यांच्यात सविस्तर चर्चा झाली. आता मिरजमधील माजी नगरसेवक आणि विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांची विशाल पाटील यांनी संपर्क सुरू केला. अशोक कांबळे आणि साजिद अली पठाण हे आपल्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन 2च दिवसात आपला निर्णय जाहीर करणार आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.